नमस्कार मित्र हो, Shree Swami Samarth. आज आपण या व्हिडिओमधून देवीची ओटी कशी भरायची आणि देवीचे ओटी भरण्याचे महत्त्व काय आहे हे सर्व या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. तर खण आणि नारळाने देवीची ओटी भरणे हा देवीच्या दर्शनाच्या वेळी करावयाचा एक प्रमुख उपचार आहे. हा उपचार शास्त्र समजून आणि भावपूर्ण केला तर त्याचा आध्यात्मिक लाभ अधिक प्रमाणात भाविकाला होतो. देवीची ओटी भरताना त्याचे काय महत्त्व आहे हे पहिला आपण जाणून घेऊया. देवी पूजनाची सांगता देवीची ओटी भरून म्हणजेच खण आणि साडी अर्पण करून करणे म्हणजेच देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे आणि कल्याणाचे कार्य करण्यासाठी सगुणात येण्यास आवाहन करणे. देवीला खण आणि साडी अर्पण करताना देवीला प्रत्यक्ष कार्य करण्याची प्रार्थना केल्याने त्याआधी केलेल्या पंचोपचार विधीतून कार्यरत झालेल्या देवीच्या निर्गुण तत्वाला साडी आणि खण यांच्या रूपाने मूर्त सगुण रूपात साकार होण्यास मदत होते. देवीची ओटी भरण्याचे योग्य पद्धत कोणती आहे ते आता आपण जाणून घेऊया. देवीला अर्पण करायची साडी ही सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते. एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण, नारळ आणि थोडे तांदूळ ठेवावेत. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी आणि नंतर ताटातील या सर्व वस्तू हातात ओंजळीत घेतल्यावर आपण देवीच्या समोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. यामुळे देवी तत्व हे जागृत होण्यास मदत होते. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ वाहावेत. देवीला अर्पण केलेली साडी शक्य असल्यास परिधान करावी. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. ओटी भरताना हाताची ओंजळ करून देवीसमोर उभे राहावे. देवीची ओटी भरताना होणारी सूक्ष्मरित्या प्रक्रिया आणि त्यामुळे होणारे लाभ आता आपण बघू. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होत असते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यांमध्ये संक्रमित होण्यास सहाय्य करते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरीमुळे जीवाच्या शरीराभोवती आपल्याला एक संरक्षण कवच निर्माण झाल्यासारखं वाटते. वस्त्रातून पृथ्वी तत्वाच्या सहाय्याने सात्विक लहरी हे प्रक्षेपित होतात आणि या लहरी नारळातील पाण्यात असलेल्या आपतत्वाच्या सहाय्याने प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे गतिमान होऊन कार्यरत होतात.
त्यामुळे पूजा करणाऱ्या त्याच्या देहाभोवती म्हणजे शरीराभोवती त्या लहरींचे एक संरक्षण कवच निर्माण होण्यास मदत होते. तसेच साडी आणि खण यामध्ये असलेल्या देवी तत्वाच्या सात्विक लहरींमुळे आपला प्राणदेह आणि प्रणय कोश यांची शुद्धी होण्यास सहाय्यता मिळते. हातांची ओंजळ करून देवीसमोर उभे राहावे आणि अशा पद्धतीने उभे राहिल्याने होणाऱ्या मुद्रेमुळे शरीरातील चंद्रनाडी ही कार्यरत होण्यास मदत होते. तसेच मनोमय कोशातील सत्वकणांचे प्रमाण वाढण्यास सहाय्य झाल्याने मन शांत होते. या मुद्रेमुळे पूजक देवतेसमोर जास्तीत जास्त नम्र होतो. देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी हाताच्या बोटातून पूजा करण्याच्या शरीरात संक्रमित होण्यास सहाय्य झाल्याने शरीरातील अनाहत चक्र हे कार्यरत होऊन पूजा करणाऱ्या देवीप्रती भाव जागृत होतो आणि त्यामुळे त्याच्या स्थूल आणि सूक्ष्म या देहांची शुद्धी होण्यास मदत होते. जेवढा देवीप्रती भाव जास्त तेवढी पूजा विधीतून मिळालेली सात्विकता जास्त काळ टिकते. तांदूळ हे सर्वसमावेशक असल्याने चैतन्याचे ग्रहण आणि प्रक्षेपण करण्यास अग्रेसर असतात. त्यामुळे तांदळाचा समावेश ओटीत प्राधान्याने केला जातो. विशिष्ट देवीला विशिष्ट रंगाचा खण आणि साडी अर्पण केल्याने काय लाभ होतो हे आता बघू. त्या त्या देवीला तिचे तत्व हे जास्तीत जास्त आणि लवकर आकृष्ट करून घेणाऱ्या रंगाचा खण आणि साडी अर्पण केल्याने त्या त्या देवीचे तत्व जीवासाठी अल्प कालावधीत कार्यरत होते. पुढील सारणीत काही देवींची नावे आणि त्या देवींचे तत्व हे जास्तीत जास्त आणि लवकर आकृष्ट करणारे रंग म्हणजेच त्या त्या देवीच्या तत्वाशी संबंधित रंग सांगितलेले आहेत, ते आता आपण पाहू. 50% जास्त आध्यात्मिक पातळीच्या किंवा भाव असलेल्या साधकाने विशिष्ट उद्देशासाठी देवीला विशिष्ट रंगाचा खण आणि साडी अर्पण करायची तेवढी आवश्यकता नसते, कारण जीवाच्या भावावर किंवा प्रार्थनेवर अल्प अधिक प्रमाणात देवीच्या तारक किंवा मारक या रूपांनी जीवाकरता कार्य करणे अवलंबून असते. देवीला सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी अर्पण करणे अधिक योग्य का ठरते? देवीला नऊवारी साडी अर्पण करणे हे पूजा करणाऱ्याच्या आवश्यकतेप्रमाणे देवीने 9 रूपांच्या माध्यमातून कार्य करण्याचे प्रतीक असणे.
देवतेप्रती भाव असणाऱ्या आणि गुरुकृपा योगाप्रमाणे समष्टी साधना करणाऱ्या पूजकाने त्यांच्या भावानुसार देवीला कोणत्याही प्रकारची साडी अर्पण केली तरी चालू शकते, कारण त्यांच्या भावामुळे अपेक्षित फळाचा लाभ त्यांना होतोच. मात्र प्राथमिक टप्प्याच्या साधकांची किंवा कर्मकांडाप्रमाणे साधना करणाऱ्यांची प्रत्येक गोष्ट ही नियमानुसार होणे महत्त्वाचे असल्याने त्यांना देखील देवीला सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी अर्पण करणे योग्य आहे. नऊवारी साडी अर्पण करणे हे पूजा करणाऱ्यांच्या आवश्यकतेप्रमाणे देवीने 9 रूपांच्या माध्यमातून कार्य करण्याचे प्रतीक आहे. नऊवारी साडीतील 9 वार हे देवीचे कार्य करणारी 9 रूपे दर्शवतात. नऊवारी साडी अर्पण करणे म्हणजे मूळ निर्गुण शक्तीला, जिच्यात देवी तत्वाची म्हणजे शक्तीची सर्व रूपे सामावलेली आहेत, त्या श्री दुर्गादेवीला तिच्या 9 अंगासह म्हणजेच 9 रूपांसह प्रकट होऊन कार्य करण्याचे आवाहन करणे होय. 9 हा आकडा श्री दुर्गादेवीच्या कार्य करणाऱ्या प्रमुख रूपांचे प्रतिनिधित्व करतो. देवीला अर्पण केल्या जाणाऱ्या खणाचा आकार त्रिकोणी का असतो? तर देवीला अर्पण करताना त्रिकोणी आकार हा ब्रह्मा, विष्णू, महेश यांपैकी ब्रह्माच्या इच्छाशक्तीशी निगडीत असतो आणि ब्रह्मांडातील इच्छा लहरींचे भ्रमणही उजवीकडून डावीकडे त्रिकोणी आकारात संक्रमित होत असते. देवीला त्रिकोणी आकारातील खण अर्पण करणे म्हणजेच आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आदिशक्ती श्री दुर्गादेवीची इच्छाशक्ती प्रबळ करून तिची कृपादृष्टी संपादन करणे. तर बघा मित्र हो, आज देवीची वटी भरण्याचे महत्त्व काय, देवीला कशा प्रकारे आपण ओटी भरली पाहिजे आणि देवीला कोणत्या प्रकारे ओटी भरणे गरजेचं आहे, ही सर्व माहिती आपण या आध्यात्मिक पुस्तकातून पाहिलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.